मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे व महायुती सरकारचे मनापासून आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो की माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात किमान पंचवीस हजार बांधकाम मजुरांची संख्या आहे आणि या तमाम बांधकाम मजुरांच्यासाठी बांधकामचं कीट आणि अतिशय उपयोगी असलेल्या भांड्यांचा शेत त्यांनी मला या ठिकाणी उपलब्ध करून दिला प्रत्येकाच्या घरापर्यंत हे सगळे वास्तू कशा पोचवता येतील याच्यासाठी माझ्यासह आपली असलेली एजन्सी आणि पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सगळे नगरसेवक असतील लोकप्रतिनिधी असतील पदाधिकारी असतील शिवसैनिक असतील यांनी अतिशय प्रामाणिकपणे सर्वे करून प्रत्येक बांधकाम मजुरापर्यंत ह्या वस्तू कशा पोहोचवता येतील एकावरही अन्याय होणार नाही कुठेही गदारोळ होऊन धावपळ होणार नाही याची काळजी घेत शहरात प्रभागनिहाय प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय त्याबद्दल मी सर्व समाजसेवकांचं समाजसेवकांचं मनापासून आभार मानतो पुन्हा एकदा राज्य सरकारचे मनापासून अभिनंदन करतो आपल्या माध्यमातून या भडगाव तालुका आणि पाचोरा तालुक्यातील तमाम बांधकाम मजुरांना एक आव्हान करतो की ज्यांचं ऑनलाईन झालेलं आहे त्यांना भांड्यांसाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही प्रत्येकाच्या गावापर्यंत पोहोचवण्याचं काम आपली सगळी टीम करते है। परंतु मागच्या चार पाच दिवसापासून महाराष्ट्राची ऑनलाईनची जी साईड आहे ती बंद आहे ते पूर्ण महाराष्ट्राची ऑनलाईन अपडेट करण्याचं काम राज्य सरकारकडून चाललेलं आहे किंवा या संबंधित विभागाकडून चाललेलं आहे माझी विनंती आहे की येणाऱ्या आठ दहा दिवसाच्या आत साइड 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 ही शंभर टक्के साईट पुन्हा चालू होणार आहे ही साईड चालू झाल्याच्या नंतर पुन्हा आपलं रजिस्ट्रेशन करून शंभर टक्के बांधकाम मजुरांपर्यंत हे साहित्य कसं पोहोचवता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहोत त्याच्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही आपण साईड चालू झाल्यावर तशा पद्धतीचे मेसेज आपल्यापर्यंत पोहोचवले जातील एवढी आपण काळजी घ्यावी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भयंकर गर्दी होती अपेक्षा सोडून दिली होती की आम्हाला भांडे मिळतील म्हणून पण बंडू सोनारा आणि किशोर जागे आम्हाला आणि त्यांनी आमचं स्वप्न पूर्ण केलं खूप खूप धन्यवाद आणि दादांना बंडू भाऊचे आभार कारण त्यांनीच आम्हाला हे उपलब्ध करून आहे आधी वरखेडीला जावं लागत होतं पण वरखेडीला ते प्रॉब्लेम निर्माण झाले त्याच्यामुळे ते तिथं न करता त्यांच्या माध्यमातून आम्हाला इथे शिवतीर्थाच्या ठिकाणी ते करायला भेटलं तिथून आम्हाला भांडे उपलब्ध होऊन गेले त्यामुळे किशोर आपण आभार आणि बंडू भाऊ सोनाऱ्या भाऊंचे पण पुन्हा एकदा मनापासून आभार ईशोराप्पा पाटील यांचे धन्यवाद आणि बंडू नाना सोनार यांचा धन्यवाद आम्हाला नगरसेवक म्हणून बंडू भाऊ सोनार पाहिजेत